तर ही जी टीम आहे ती आपण 2 वर्ष झाले बघतोय, आपल्याकडे येते, विविध रूपाने आपल्याला मदत करून जाते.
शिवसकाळ, जय शिवराय, जय शंभूराजे,
जय शिवराय.
आज आपण इथे सगळेजण म्हणजे आम्ही सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानतर्फे इथे आलो आहोत जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम घेण्यासाठी. तर जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम आपण हे आपलं दुसरं वर्ष आहे. या आधीचा कार्यक्रम आपण मोखाडा येथे घेतला होता, म्हणजे कसाराला एक शाळा आहे तिथे घेतला होता. जिजाऊ जयंती आपण का करतो, तर जसं जिजाऊंचं स्वराज्याच्या वेळेस जसं कार्य होतं की जिजाऊंनी महिलांसाठी खूप सारे अधिकार तेव्हा मिळवून दिले. तेव्हा जेव्हा महिलांवर अत्याचार व्हायचे तेव्हा महाराजांना सांगून त्यांनी ते अत्याचार थांबवले आणि महिलांना खूप महत्वाचं स्थान मिळवून दिलं. तर अशाच आपल्या या आजच्या जमलेल्या माता भगिनीही अशा पाड्यावर राहतात, ज्या रानभाज्या रानफुलं घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन विकतात. तर अशा सगळ्यांचा आपण आज सन्मान करणार आहोत, म्हणून आपण हा आज कार्यक्रम आयोजित केला आहे.
वज्रचुडालंकृत हिंदवी स्वराज्य प्रेरिका राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ माँसाहेबांचा
विजय असो.
धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे.
जिजाई पोटी जन्म घेऊनी, जिजाई पोटी जन्म घेऊनी, शान वाढवली शिवनेरीची. तेव्हा उसळली तेव्हा चमकली तलवार शिवरायांची, तेव्हा उसळली तेव्हा चमकली तलवार शिवरायांची.
देशासाठी परवानगी केली तणाची, आठवण ठेवा शिवरायांच्या गुणाची.
जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या धारा. तू सकलांची आई, सात जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर बाई. रखुमाई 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 रखुमाई.
हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
म्हणजे राजमाता, राष्ट्रमाता, जिजाबाई अशा अनेक नावांनी त्यांना संबोधलं जातं. त्यांचा जन्म हा देऊळवाडी, सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाला. त्यांच्या पित्याचे नाव लखोजीराव जाधव आणि त्यांच्या मातेचे नाव म्हाळसाबाई.
आणि फार कमी वयातच जिजाऊंचं जे लग्न आहे ते पुण्यातील शहाजीराजे भोसले यांच्यासोबत झालं. शहाजीराजे भोसले महापराक्रमी होते.
आता आपल्याला लढायचं नाहीये, पण आपल्या हातात पुस्तकं आहेत.
लेखणी घ्यायची होते.
आता ते पुस्तकं, लेखणी, त्याने आपल्याला स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास करायचा आहे. आज ह्याच्यातलीच मुलं पुढे जाऊन मोठे साहेब होतील, मोठे इंजिनियर होतील, डॉक्टर होतील, अधिकारी मोठे होतील, गावाचं नाव, वाडीचं नाव पुढे उज्ज्वल करतील. तर ही जी परिस्थिती आहे ही आपल्याला कुठेतरी बदलायची आहे.
कधी अशी धावपळ केली आहे का? अशी संगीत खुर्चीची तुम्ही तशी धावपळ रोज करता, पण ही जी धावपळ होती ती आपल्यासाठी होती, हे लक्षात घ्या. तुम्ही आजपर्यंत जी धावपळ केली ती इतरांसाठी केली, ही आजची धावपळ होती तुमच्यासाठी होती. हा, तृतीय पारितोषिक आहे संगीत खुर्चीतलं. जोरदार टाळ्या. ठीक आहे. दुसऱ्या भगिनी ज्या आहेत काजल पवार, काजलताई पवार या. आणि पहिलं पारितोषिक आहे ऋतिका भोसले यांना देण्यात येईल. तर मी छत्रपती शिवाजी महाराजांचं पण आडनाव काय होतं? भोसले. आणि भोसलेंनाच मिळालं. जोरदार टाळ्या. नृत्याविष्कार आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, दाखवलेला आहे आणि खूप मेहनत घेतलेली आहे.
सर्वप्रथम आपण नऊवारी साड्यांचं वाटप करणार आहोत. पहिलं नाव आहे रेणू लक्ष्मण मिरकुटे.
घ्या घ्या घ्या.
अर्जुन वाघमारे.
अरुणा एकनाथ वळवी.
या या गुलाबताई या.
वंदना गोसावी. वंदना गोसावी. यश वळवी. कविता गणेश.
अंजनाताई.
तर तुम्ही वेळात वेळ काढलात आणि आजचा दिवस या ठिकाणी उपक्रम नसताना आज सोहळा म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे आपण. या सोहळ्याचे प्रत्यक्षदर्शी सगळे तुम्ही आहात. आज तुम्ही आहात म्हणून आज कार्यक्रम झाला, आज तुम्ही आहात म्हणून हे सगळं शक्य झालं, म्हणून हे प्रतिष्ठान तुमच्याकडे या ठिकाणी आलेलं आहे.
मला एक असा आनंद झाला की तुम्ही आमच्या गावाला आले, आम्हाला चांगलं असं सामान दिले, आम्हाला खूप खूप आनंद झाला आम्हाला.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचा नमः पार्वतीपते हर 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 हर.
महादेव महादेव महादेव.
भाई, सगळ्यांनी बोला. कोण दोन चार जणच बोलतायत फक्त.